नम्र विनंती आपल्या सगळ्यांना थोडंसं बाजूला व्हायचं आहे या ठिकाणी गर्दी न करता. वहिनी या ठिकाणी येत आहेत. अमृता वहिनीचं या ठिकाणी शब्दसुमनांनी स्वागत करतो. मंडळी, जोरदार टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या. हर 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 हर, जय जय शंभो शिवशंकर. मंडळी, कावड यात्रेच्या माध्यमातून जी कावड वहिनींनी आणलेली आहे त्या कावडीच्या माध्यमातून जलाभिषेक आदरणीय मनीषजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली होईल. एक अत्यंत स्पृहणीय सोहळा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या दीर्घायुष्यासाठी, यांना निरोगी आणि त्यांचं नाव केवळ महाराष्ट्रापुरता न राहता येणाऱ्या काळामध्ये त्यांचा देशात नाव व्हावं या दृष्टिकोनातून हे संपूर्ण पूजन या ठिकाणी होते आहे. पूजन करीत आहेत. 55 नद्यांच्या जलांनी हा जलाभिषेक या ठिकाणी आदरणीय मनीषजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडतो आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस लाडके नेतृत्व असलेले किशोर भाऊ जोरगेवार यांच्या संकल्पनेतून पूर्णत्वाला जातो आहे. शिवरुद्राभिषेक सोहळा आदरणीय मनीषजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडतो आहे. सौभाग्यवती कल्याणी वहिनी यांच्या अत्यंत भक्तिभावाचा हा सोहळा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या करकमलांनी या ठिकाणी होतो आहे. नमः पार्वती पते, हर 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 हर.
ओम शंच मे मयश्च मे
अत्यंत भक्तिमय असं हे वातावरण. अमृता वहिनी, मला सांगताना आनंद होतोय की हे अत्यंत प्राचीन असं मंदिर आहे आणि हा शिवलिंग सुद्धा अत्यंत मोठं शिवलिंग आणि प्राचीन शिवलिंग म्हणून ओळखलं जातं. अशा ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या
तर मला एकच मंत्र आठवतोय, तो मी म्हणते. ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृता.